तर घडी तर खेळण्यामध्येच नाही, फाईट चालणार आहे तर नुसतं BJP आणि तुतारीमध्येच चालणार आहे. घडीचा काय हे संबंधच नाही.
साल भैया चौस.
साल भैया चौस. अच्छा, तुमको क्या लगता?
साल भैया चौस.
क्या बोले?
साल भैया.
साल भैया. अच्छा, तुमको क्या लगता, कौन सा उम्मीदवार ऐसा जो नगर पालिका के अंदर नगर अध्यक्ष पद के लिए अच्छा है?
साल भैया चौस.
क्या बोले?
साल भैया चौस.
क्यों वो क्यों?
वो बोले तो बहुत पुरानी उसमें एक आदमी है, वो खिलाड़ी है, उनको सब मालूमात है. कब कौन सा काम करने का वो बराबर करते हैं. विकास के बारे में बोले तो नो चैलेंज है.
अच्छा, तो तुम्हारे अभी तुमको जो उम्मीदवार है होना, तो साल भैया चौस के अंदर वाकई होना. अच्छा.
जे उमेदवार दिलेले आहे प्रकाश सोळंकीने, हा, ते डम्मी उमेदवार आहे. हा, प्रकाश सोळंकींना BJPचे जे एहसान त्यांच्यावर आहे आमदारकीचे वेळेस केलेले, हा, ते परतफेड करण्यासाठी त्यांनी डम्मी उमेदवार दिला आहे आणि ते पूर्ण काम ते पूर्ण ताकदीने प्रकाश सोळंकी स्वतः मेंढकेचं काम करत आहे.
हमारे लिए साल भैया चौस.
क्यों, वो क्यों?
वही कर सकते हैं. अभी तक जो भी किया है तो उन्होंने करेला.
किसने किया बोले?
साल भैया चौस.
साल भैया चौस. आपको क्या लगता?
साल भैया चौस.
क्यों, वो क्यों?
अब तक भी उन्होंने करते आए हुए काम, आज तक भी जो करे तो इससे पहले भी करे तो अच्छे से काम करे हुए हैं.
अच्छा, क्या लगता आपको? हाँ, साल भैया चौस.
साल भैया. साल भैया चौस.
क्यों क्यों, वो क्यों?
उन्होंने विकास करेला मतलब वो.
अच्छा, तो
गुंजाइश ही नहीं दूसरे.
साल भैया चौस.
साल भैया चौस क्यों?
वो मजले गाँव का काम भी कर सकते. हमको भरोसा भी उन पर.
आमदार साहेबांनी एवढा मोठा विकास केला स्वतःसाठी की एकच दिवसात त्यांनी रजिस्ट्री केली, नामांतरण केला आणि त्याच दिवशी त्याच्या बांधकाम परमिशन घेतली आणि ते बी FSI प्रमाणे नाही, म्हणजे तिथे FSI 1.2चा FSI आहे, हा, आणि कमीत कमी 2.5चा त्यांनी बांधकाम केलेलं आहे, इलिगल बांधकाम केलेलं आहे पूर्ण.
साल भैया चौस है.
साल भैया चौस क्यों?
इसके पहले भी हमारा विकास हुआ पहले. पहले उनकी मेहरबानी से रोड़ा खड़ा सब हुआ है. काम अच्छे करते पूरे.
साल भैया चौस करते और बाकी?
साल भैया चौस.
क्या है भैया?
कौन भैया?
साल भैया.
साल भैया वो क्यों मला वो?
वो पहले से जी वो.
आम्हाला चौस घरांपेक्षा चांगलं भेटणार और बिलाल चौसला आम्ही मतदान करणार आहे.
नहीं, मतदान तो साल भैया को डालेंगे.
फिर वही क्यों मतदान उनको क्यों डालेंगे?
हाँ, क्योंकि एक वही एक हमारे नेता है, हम उनको ही मतदान करेंगे.
अच्छा, त्याच संदर्भात येथील एक नवयुवक आहे, आपण तेच विचारणा करणार आहोत. तुम्हाला काय वाटतंय, कोणता उमेदवार तुम्हाला हवा सर वाटतं?
साल भैया.
का बरं ते?
त्यांच्यासारखा नेताही नाही माजलगावात. कोणता बी प्रश्न असला तर ते आपला सॉल्व करतो ते प्रश्न.
चौस फॅमिलीमधले जे उमेदवार आहे ते सक्षम आहे आणि ते निवडून येऊ शकतात. आणि प्रकाश सोळंके जे जातीवादी प्रवृत्तीचा माणूस आहे, हे चौस यांचा बीड जिल्ह्यातला आझम खान करू इच्छितो. म्हणजे त्यांना जे त्रास आझम खानला UP government देत आहे, तसले प्रकारे प्रकाश सोळंके माजलगावमध्ये चौससोबत करत आहे. ते सेम प्रकार ते चालू आहे इथं, फक्त टक्केवारी घेण्यासाठी. कारण चौस यांनी प्रकाश सोळंके यांना टक्केवारी देण्यास इन्कार केला होता म्हणून त्यांचा पद काढून घेतला आणि नंतर पूर्ण जे नगरसेवक, अधिकारी आणि जे कर्मचारी होते त्यांच्याकडून 15% पैसे घेऊन माजलगावमधले जे रस्त्याचे काम होते, नालीचे काम होते, ते सगळे उद्ध्वस्त करून टाकले. म्हणजे काही काम न करता बिल उचलून खाल्ले आणि ते टक्केवारी घेतली त्यांनी.
आज आपण माजलगाव शहरामध्ये आपण आलेलो आहोत आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये नगरपालिकेचे मतदान होणार आहे आणि बरेच काही उमेदवारांनी आपला नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यामध्ये खूप मोठमोठाले देखील पक्ष त्यामध्ये अर्ज दाखल केलेला आहे. त्याच संदर्भात त्यांचा माजलगाव शहरातील नागरिकांचा नगराध्यक्ष संदर्भात कोणता चेहरा त्यांना हवा आहे, आपण तेच विचारणा करणार आहोत. आपण या ठिकाणी आपण आलेलो आहोत. काय सांगताल, तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी तुम्हाला कोणता चेहरा अपेक्षित वाटतं, ते तुमचे जे कामं करतील, काय वाटतं?
चौस फॅमिलीमधले जे उमेदवार आहे ते सक्षम आहे आणि ते निवडून येऊ शकतात. आणि प्रकाश सोळंके जे जातीवादी प्रवृत्तीचा माणूस आहे, हे चौस यांचा बीड जिल्ह्यातला आझम खान करू इच्छितो. म्हणजे त्यांना जे त्रास आझम खानला UP government देत आहे, तसले प्रकारे प्रकाश सोळंके माजलगावमध्ये चौससोबत करत आहे. ते सेम प्रकार ते चालू आहे इथं, फक्त टक्केवारी घेण्यासाठी. कारण चौस यांनी प्रकाश सोळंके यांना टक्केवारी देण्यास इन्कार केला होता म्हणून त्यांचा पद काढून घेतला आणि नंतर पूर्ण जे नगरसेवक, अधिकारी आणि जे कर्मचारी होते त्यांच्याकडून 15% पैसे घेऊन माजलगावमधले जे रस्त्याचे काम होते, नालीचे काम होते, ते सगळे उद्ध्वस्त करून टाकले. म्हणजे काही काम न करता बिल उचलून खाल्ले आणि ते टक्केवारी घेतली त्यांनी. आणि एक विकास जे खूप मोठा केला त्यांनी, ते विकास असा की तुम्ही सर्वे नंबर 370मध्ये जाऊन पाहू शकतात, एक हॉस्पिटलचं काम चालू आहे. म्हणजे ते हॉस्पिटल सेम दिवशी, ज्या दिवशी त्याची रजिस्ट्री झाली त्याच दिवशी त्याचं नामांतरण झाला आणि त्याच दिवशी त्याला बांधकाम परमिशन भेटली. खूप एकच दिवसात. म्हणजे एक सामान्य माणसाला रजिस्ट्री होऊन कमीत कमी 2 महिने 3 महिने लागतात त्याचं नाम लागायला आणि त्यांच्यानंतर 2-3 महिने लागतात त्याला बांधकाम परमिशन भेटायला. पण आपले आमदार साहेबांनी एवढा मोठा विकास केला स्वतःसाठी की एकाच दिवसात त्यांनी रजिस्ट्री केली, नामांतरण केला आणि त्याच दिवशी त्याच्या बांधकाम परमिशन घेतली आणि ते बी FSI प्रमाणे नाही, म्हणजे तिथे FSI 1.2चा FSI आहे हा, आणि कमीत कमी 2.5चा त्यांनी बांधकाम केलेलं आहे, इलिगल बांधकाम केलेलं आहे पूर्ण. तरी फक्त प्रशासनावर त्यांचा वचक असल्यामुळे कोणी त्यांच्यावर काही कायदेशीर कारवाई करत नाही.
तुम्हाला आता काय वाटतं की चाऊस निवडून येतील?
हो, 100% चौस निवडून येणार.
येतील, मग किती मताने येतील, काय वाटतं?
त्यांनी जे उमेदवार दिलेले आहे प्रकाश सोळंकीने, हा, ते डमी उमेदवार आहे. हा, प्रकाश सोळंकींना BJPचे जे एहसान त्यांच्यावर आहे आमदारकीचे वेळेस केलेले, हा, ते परतफेड करण्यासाठी त्यांनी डमी उमेदवार दिला आहे आणि ते पूर्ण काम ते पूर्ण ताकदीने प्रकाश सोळंकी स्वतः मेंढकेचं काम करत आहे.
करत आहे. आणि आता BJPचे उमेदवार देखील मेंढके हे उभे आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, ते BJP त्यांना वर्चस्व होईल?
कमकुवत उमेदवार आहे, दोन्ही पण उमेदवार कमकुवत आहे, पण प्रकाश सोळंकीचा त्यामुळे झुकता माप ते BJPचे उमेदवार आला आहे. पटेल यांना नाही, पटेल फक्त यांना उमेदवारी याच्यासाठी दिली की मुस्लिम समाजाचे जे मत आहे ते विभागून ते त्यांना काही फायदा झाला पाहिजे, पण तसं होणार नाही. माजलगावची जनता सुसज्ज आहे, हा, स्वाभिमानी जनता हे पूर्ण डाव ओळखून आहे, ते त्यांना धाडाशिवाय राहणार नाही.
तुम्हाला काय वाटतं, कोण असा उमेदवार नगराध्यक्षसाठी पदासाठी जे चांगला ठरेल, जे माजलगाव शहराचा विकास करेल, कोणता उमेदवार पाहिजे?
आम्हाला चौस घराण्यापेक्षा चांगलं भेटणार और बिलाल चौसला आम्ही मतदान करणार आहे.
अच्छा, चौस तेच का बरं?
ते चांगलं आहेत आमच्यासाठी, ते कामं करतात आमचे. कुठे पण आम्ही अडचणमध्ये आलेत ना, ते येऊन आमचे कामं करतात.
त्या संदर्भात येथील बरेच काही नागरिक आहेत, आपण तेच विचारणा करणार आहोत की त्यांना कोणता उमेदवार जे नगराध्यक्ष पदासाठी त्यांना हवा आहे वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला वाटतं की नगराध्यक्षपदाला पाहिजे प्रकाशदादा गटातून, प्रकाशदादा गटातून नगराध्यक्ष पाहिजे, कारण विकास हवा तर प्रकाशदादा हवा.
अच्छा, तुम्ही हे बघू शकता की या ठिकाणी आपण माजलगाव शहरामध्ये आपण आलेलो आहोत. नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत तर त्याच संदर्भात आपण त्यांची विचारणा करत आहोत की त्यांना कोणता उमेदवार त्यांना हवा हवासाठी जे माजलगाव शहराचा विकास करेल. क्या लगता मामू कि तुम्हारे को नगर अध्यक्ष के लिए अभी जो उम्मीदवार खड़े हैं, तो ऐसा कौन सा उम्मीदवार है जो अपने माजलगांव तालुके का जो विकास कर सकता, जो शहर का विकास कर सकता, कौन कौन भैया?
भैया है भैया। साल भैया।
साल भैया, वो क्यों मला वो?
वो पहले से जी वो.
हाँ, तो अभी पीछे तो मंजूर भाई थे, वो क्यों नहीं?
मंजूर भाई क्या, मंजूर भाई नहीं.
नाही ना? कोणता उमेदवार असं वाटतं की जे नगराध्यक्ष पदासाठी ते सुटेबल ठरेल?
संध्याताई ज्ञानेश्वर नाना मेंढके.
अच्छा.
कारण BJPचे ते उमेदवार आहेत, पंकजाताईंना त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि तसेच सर्वजण एका जुटीनं त्यांचं काम करत आहेत. येणाऱ्या काळात समजा एक नवीन चेहरा आहे, सुशिक्षित एक आपल्याला चेहरा दिसून आपलं नेतृत्व करण माजलगाव शहराचं आणि पूर्णपणे ते सुंदर शहर समजा व्यवस्था आपल्या शहराला जे स्मार्ट सिटीमधून बीड जिल्ह्यात ओळखत आहे माजलगाव शहर आपलं हे नामांकित होईल स्मार्ट सिटीमध्ये. असं एक ते डॉक्टर म्हणजे आहेत ते आणि एक समजा ते सुशिक्षित आहेत, समजा उमेदवारापेक्षा सुशिक्षित उमेदवार आहेत ते. कुठं ना कुठं आपलं माजलगाव घडवण्याचं काम करते ते पूर्ण.
त्यांच्या समोर दोन दिग्गज उमेदवार आहेत, दोन्ही राष्ट्रवादी गटाकडून, अजितदादा पवार आणि शरदचंद्रजी पवार यांच्या गटाकडून आहेत. तुम्हाला काय वाटतं की त्यांना टक्कर देतील हे?
ऑफकोर्स टक्कर देते ना.
असं नाही वाटणार की आता जे प्रकाशदादा सोळंके जे उभा आहेत आणि गेल्या वेळेस युती होती BJP आणि अजितदादा पवार यांच्या गटाची, तर तुम्हाला असं वाटत नाही की ते तुमचा जे मतदान येणार होता ते अजितदादा पवार गटातील जे उमेदवार आहे त्यांना वाटून जाईल?
नाही, नाही जाणार. पूर्णपणे जे मतदान आहे का ते ह्या बारी ज्ञानेश्वर नारायणाला पाठिंबा देतील, तसेच दीपक दादा बी त्यांना पाठिंबा देणार आहेत. जे त्यांचा विरोध होता तो बी ते दूर झालेला आहे, जेणेकरून ते तुम्हाला हे 2 दिवसात पूर्णपणे प्रचार करताना दिसते, हे करणार दिसते आणि काय ना काय माजलगाव बदल आपण करू शकतो.
नहीं, मतदान तो साल भैया को डालेंगे.
फिर वही क्यों मतदान उनको क्यों डालेंगे?
हाँ, क्योंकि एक वही एक हमारे नेता है, हम उनको ही मतदान करेंगे.
अच्छा, त्याच संदर्भात येथील एक नवयुवक आहे, आपण तेच विचारणा करणार आहोत. तुम्हाला काय वाटतंय, कोणता उमेदवार तुम्हाला हवा सर वाटतं?
साल भैया.
का बरं ते?
त्यांच्यासारखा नेताही नाही माजलगावात. कोणता बी प्रश्न असला तर ते आपला सॉल्व करतो ते प्रश्न. बिलकुल आमचं म्हणणं एकच आहे का साल भैयालाच मतदान टाकणार आम्ही.
अच्छा, तर आता त्यांच्यासमोर दोन मोठमोठे पक्षाचे उमेदवार उभा आहेत, एक अजितदादा पवार गट आणि BJP. तर त्यामधले तुम्हाला काय वाटतं की ते त्यांना टक्कर देतील?
बिलकुल 100%, 101% बिलकुल टक्कर देणारच, देणार बी आहे आणि गुलाल बी आमचाच होणार आहे.
अच्छा, तुम्ही हे बघू शकता की या ठिकाणी सध्या साल भैया चौस जे त्यांचे जे सून आहे उभा राहिलेले त्या नगराध्यक्ष पदासाठी, त्यांच्याकडे संपूर्ण कोल माजलगाव जनतेचा गेला असल्याचं आपल्याला समोर दिसत आहे. त्या संदर्भात येथील काही नागरिक आहे, आपण ते विचारणा करणार आहोत. काय वाटतं तुम्हाला, कोणता उमेदवार तुम्हाला हवा वाटतंय नगराध्यक्ष पदासाठी?
काय सध्या तर घडी तर खेळण्यामध्येच नाही, फाईट चालणार आहे तर नुसतं BJP आणि तुतारीमध्येच चालणार आहे. घडीचं काय हे संबंधच नाही. ते नाही ना, ते फाईट करू शकत नाही ते.
काय बरं, कसं काय संबंध अच्छा,
जे काय संध्या मॅडम आणि मेहरीन शिफा बिलाल चौक या दोघांमध्येच फाईट चालणार आहे. दोन्हीपैकी एकच नगराध्यक्ष राहणार आहे.
आता त्यांचा गट देखील खूप मोठा आहे, असं देखील चर्चा चालू आहे की ते खूप आघाडीवर राहणार असं सध्या चर्चा आहे, काय म्हणतात?
चर्चेमध्ये काय करा, 3 तारखेला समजायला करणार आहेत ना कोण येणार आहे काय येणार आहे, पण एवढं आहे की तुतारी आणि BJPमध्येच फाईट राहणार आहे.
की फाईट तर त्याच्यामध्ये राहणार, निवडून देखील ते येणार. तुम्हाला वाटतं की ते माजलगाव शहराचा विकास करतील?
करते ना, काय झालं नाही करायला.
करते. BJP आल्यावर तर होणारच विकास, असं नाही की नाही होणार. तुतारीचं बी खासदार वरी आहेच, असं नाही की नाही म्हणून.
हो.
हां, तुतारी BJP दोन्हीपैकी एकच
तुम्हाला आता BJP आणि जे राष्ट्रवादी शरदजी चंद्र पवार गटाचे जे उमेदवार आहेत उभा राहिलेले, दोघातून तुम्हाला कोणता उमेदवार हवा वाटतं?
आम्हाला दोन्ही मान्य आहे, असं नाही, दोन्हीपैकी एक आलं तरी चालतंय आम्हाला. हां, पण घडी नाही आली पाहिजे.
अच्छा.
घडी सोडून कोणी चालतं.